नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
महापौर निवडीसाठी अद्याप महिन्याचा कालावधी. कोल्हापूर महानगरपालिकेत महायुतीला घवघवीत यश मिळालं असून महापौर महायुतीचा होणार आहे. मात्र निवडीसाठी अद्याप एक महिना अवधी आहे. या काळात घटक पक्षांनी प्रत्येक पक्षाचा गटनेता निवडून एक महिन्यात नोंदणी करावी, असे आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीतर्फे नवनिर्वाचित नगरसेवकांच्या सत्कारप्रसंगी ते बोलत होते. यावेळी महायुतीच्या पंचेचाळीस नगरसेवकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मंत्री मुश्रीफ म्हणाले, नूतन नगरसेवकांनी आपण दिलेला वचननामा वाचून काढा. जनतेचे आभार माना. महापौर निवडीसाठी दहा ते पंधरा दिवस गॅझेट होण्यासाठी तर सात ते आठ दिवस नोटीस मिळण्यासाठी जाणार आहेत. त्यामुळे महापौर निवड महिन्यानंतर होणार आहे. याबरोबरच प्रत्येक घटक पक्षाची आणि नगरसेवकांची कमिटी स्थापन करावी. भानगडी असतात. भानगडी म्हणजे तशा अर्थाने नव्हे, जनतेची कामे असतात, ती मार्गी लावली पाहिजेत. महापालिकेत आपले वर्तन चांगले ठेवा. काही शंका, वाद असतील तर पार्टी मीटिंगमध्ये समन्वयाने बोला. सभागृहात अथवा बाहेर चर्चा करा. चव्हाट्यावर काही आणू नका. बदनामी होईल असे वर्तन करू नका. प्रभागातील समस्यांसह शहराच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करा. आगामी अधिवेशनात कोल्हापूरला भरपूर निधी मिळेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, जनतेने आपल्यास आशीर्वाद दिला आहे. विकासाचा संकल्प सत्यात आणून पाच वर्षात प्रभागाचा कायापालट करावा. दोन हजार तीस पर्यंतचा रोड मॅप करून कोल्हापूर डेव्हलपमेंट ॲक्शन कमिटीसह विविध विभागाच्या समित्यांचा थिंक टँक तयार करणार आहोत. एकमेकांवर खापर फोडू नका. तक्रारी न करता प्रत्येकाने आपला पक्ष मजबूत करावा. नगरसेवकांसाठी वॉर रूम तयार करणार आहोत. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर म्हणाले, पक्ष न म्हणता महायुती म्हणून सामोरे गेल्याने यश मिळाले. पासष्ट उमेदवार विजयी होतील अशी अपेक्षा होती. मात्र उमेदवारात समन्वय नसल्याने अनेक ठिकाणी फटका बसला. महायुतीची शिस्त पाळून काम करावे. निधी कमी पडू देणार नाही. पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, जनतेने संधी दिली आहे. चांगले काम करूया. आनंद उत्सव करताना पराभवाचे चिंतनही करूया. शहरातील विकास कामांसाठी येणाऱ्या अर्थसंकल्पात मोठी तरतूद करू. यावेळी प्राध्यापक जयंत पाटील, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांची भाषणे झाली. महानगर जिल्हा अध्यक्ष विजय जाधव यांनी प्रास्ताविक केलं. कार्यक्रमास माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, शिवसेनेचे सत्यजित कदम, सुजित चव्हाण, सुनील कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे आदिल फरास, भाजपचे राहुल चिकोडे आदींसह घटक पक्षातील कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.